धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 18मध्ये नगरसेवक राजेश पवार यांच्या स्थानिक विकास निधीतून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. धुळे शहरातील मोहाडी येथे आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर मोहाडी गावातील रेल्वे गेटजवळ नगरसेवक राजेश पवार यांच्या प्रयत्नाने नगरोत्थान योजनेअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचा शुभारंभ भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते करण्यात आले. परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार नगरसेवक राजेश पवार यांनी महानगरपालिकेत पाठपुरावा करून नगर उत्थान योजनेअंतर्गत 50 लाखाचा निधी मंजूर करून मोहाडी विविध कॉलनीत रस्ता व गटारींसाठी निधी मंजूर करून आणला आहे. यावेळी परिसरातील रहिवासींनी नगरसेवक यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, रानमळ्याचे माजी सरपंच प्रवीण पवार, नगरसेवक राजेश पवार, नगरसेवक दगडू बागुल, मंडळ अध्यक्ष योगेश पाटील, विठ्ठल गावडे, दगडू बागुल, नितीन पाटील, राकेश शिंदे, पंकज शिंदे, सतीश नागमोती, मच्छिंद्र पाटील, भूषण रवंदळे, संदीप गावडे, तुकाराम पाटील, योगेश उचाळे, रवींद्र येडे, यशवंत रवंदळे, राकेश वाघ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोडचे काँक्रिटीकरणाचे आज कामाचा शुभारंभ झालेला आहे व कामाची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वर्षापासून हा 17 ते 18 वर्षापासून हा रोड फार बिकट परिस्थितीमध्ये असताना आम्हाला खूप आनंद होत आहे की बा हा रोड हा धुळे मनपाकडून, भारतीय जनता पार्टीकडून तयार झालेला आहे. आम्हाला आनंद व्यक्त करू आणि अशी मोहाडी गावाची सुधारणा झाल्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो व नगरसेवकांचे रवंदळ परिवारकडून आभार मानतो.
आषाढी एकादशीच्या पर्वावर मोहाडी उपनगर येथील प्रभाग 18मध्ये राज्य नगरोत्थान निधी या अंतर्गत सुमारे 50 लाख रुपयाचं रस्ता काँक्रिटीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या धुळे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री गजूशेठ आंपळकर यांच्या हस्ते आज नारळ फोडून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. तसेच या परिसरातील यशवंतप्पा रवंदळे, राजूदादा रवंदळे, श्री विठ्ठल महाराज, श्री दगडूभाऊ बागुल, श्री राजेशभाऊ पवार या सर्व नगरसेवकांच्या निधीमधून हा रस्ता आज रोजी पूर्णत्वास येत आहे. या रस्त्याचा फायदा जवळपास वनश्री कॉलनी असेल, 100 खोली असतील, तर रेल्वे स्टेशन मागील सर्व कॉलन्या असतील, त्या जवळपास 500 ते 700 लोकांना या रस्त्याचा लाभ होणार आहे. त्यानिमित्त सर्व नागरिकांनी बऱ्याच वर्षापासून या रस्त्याची मागणी केली होती. तो आज सर्व नगरसेवकांच्या निधीमार्फत आणि भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आपण तो रस्ता पूर्णत्वास नेत आहोत. धन्यवाद.